शिंदेंची शिवसेना आज anandraj ambedkar यांच्याशी युतीची घोषणा करणार आहे. थोड्याच वेळात eknath shinde आणि anandraj ambedkar यांची एकत्रित पत्रकार परिषद होईल आणि त्यामध्ये युतीची घोषणा होईल. आगामी महानगरपालिका निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये रिपब्लिकन सेनेला सोबत घेत लढण्याची रणनीती शिवसेनेने आखल्याचं दिसतंय. shivshakti bhimshakti एकत्र येण्याची प्रक्रिया खऱ्या अर्थाने सुरू झाल्याची प्रतिक्रिया शिवसेना मंत्र्यांनी या संदर्भात दिली आहे.
शिवसेना एकमेव असा पक्ष आहे जो मराठी माणसाला न्याय देण्याकरता त्याचा जन्म झालेला आहे. अशा वेळेस आम्ही जात पात धर्म ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आम्ही राजकारण करत असतो किंवा राजकारणात आम्ही पुढे जात असतो. अर्थात हिंदुत्ववाद हा आमचा गाभा आहे, आमचा जीव आहे. परंतु अशा वेळेस जेव्हा त्यांनी जेव्हा आपला आमच्यासोबत याचा निर्णय घेतला, नक्कीच त्याचा फायदा म्हणण्यापेक्षा त्याचा जनतेकरता समाजसेवेकरता अजून चांगला उपयोग होईल.
शिवशक्ती आणि भीमशक्ती ही खऱ्या अर्थानं एकत्र येण्याची प्रोसेस आज या 1 वाजताच्या पत्रकार परिषदेनंतर होणार आहे. आणि माझा अनुभव जर सांगायचा असेल तर anandraj ambedkar साहेबांचा आवाका जो आहे तो maharashtra तल्या वाड्यावाड्यांमध्ये आहे. त्यांचं प्राबल्य, त्यांचा संपर्क हा maharashtra मध्ये अनेक ठिकाणी आहे. त्याच्यामुळं शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आनंदराज आंबेडकरांची जी संघटना आहे, RPS संघटना आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली चालते, ती युतीनं एकत्र येण्याचा जो निर्णय झाला आहे हा शिवसेनेच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणून आजच्या ह्या युतीचं मी स्वागतच करतो.
दरम्यान anandraj ambedkar यांनी महाविकास आघाडीशी लोकसभा निवडणुकीआधी चर्चा केली होती असं sanjay raut यांनी म्हटलं. भारतीय जनता पक्षाशी त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध नको होते असंही राऊतांनी सांगितलंय.
anandraj ambedkar लोकसभेच्या आधी आमच्याकडे आले होते, आमच्याशी चर्चा झाली होती त्यांची. ठीक आहे, प्रकाश आंबेडकरांचं ऐकलं जातं एवढंच मला माहिती आहे. आनंदराज आमच्या सगळ्यांचे मित्र आहेत, त्यांचा एक स्वतंत्र पक्ष आहे आणि लोकसभेच्या आधी त्यांच्या आणि आमच्या बैठका नक्कीच झाल्या होत्या.
नाही, लोकसभा निवडणुकीआधी त्यांच्या आणि तुमच्या बैठका झाल्या होत्या, त्या कशा संदर्भात झाल्या होत्या ते तुमच्या पक्षातून?
त्यांना आमच्यावर युती करायची, त्यांना महाविकास आघाडीत यायचं होतं आणि तेव्हा ते भारतीय जनता पक्षाबरोबर कोणत्या परिस्थितीत आम्हाला संबंध ठेवायचा नाही, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष, अशी त्यांची.